नमस्कार मंडळी, तर मी आणि माझा मुलगा आज इथे बनवत आहोत लस्सी, तेही घरच्या घरी, एकदम घरच्याच साहित्यामध्ये ही लस्सी बनवत आहे मी. कुठलीही आईस्क्रीम वगैरे काहीही यामध्ये टाकणार नाही आहे. आणि ही लस्सी त्याला मी नेहमीच बनवून देत असते, म्हणजे तो त्याला आईस्क्रीम म्हणतो, मला आईस्क्रीम बनवून दे म्हणतो आणि फ्रीजमधला हा दह्याचा डब्बा उचलतो आणि डायरेक्ट माझ्याजवळ आणून देतो. तर मी साधं सिंपल काहीही टाकत नाही, एकदम साधी सरळ आणि सोपी बनवते ही आईस्क्रीम किंवा लस्सी जे म्हणतो आपण ते. तर हा दह्याचा डब्बा आहे आणि इथे जे दही मिळतं ते एकदम फिकं असतं, बिलकुल आंबट नसतं हे दही, चवच लागत नाही त्याला. तो छोटा आहे त्यामुळे तो खातो, पण आपण गावाकडचं छान आंबट घरी जमवलेलं दही खाल्लेलं असतं, त्यामुळे ह्या दह्याला चव लागत नाही मला तेवढी, आंबट वगैरे नाही जास्त, त्यामुळे तो तसंच खातो. तर त्याला आईस्क्रीम बनवून देण्यासाठी मी इथे अगोदर थोडासा सुकामेवा कापलेला आहे, काजू बदाम आणि थोड्याशा खजूर घेतलेल्या आहेत मी इथे. म्हटलं चला बिना साखरेची एक आईस्क्रीम त्याला करून द्यावी, तर त्यामुळे थोडेसे काजू बदाम, थोड्याशा मनुकाही कापून घेतल्या, लंब्या लंब्या होत्या त्यामुळे छोट्या छोट्या असतील तर तशाच टाकते मी. आणि थोड्याशा डेट्स पण त्यातल्या बिया काढून कापून घेतलेल्या आहेत. आणि एका ग्लासमध्ये अगोदर ते दही टाकलेलं आहे, 3 ते 4 चमचे मी दही घेतलेलं आहे इथे. आणि त्यामध्ये हा सर्व कापून घेतलेला हा सुकामेवा टाकते आहे. आणि ह्यामध्ये थोडीशी साखर पण घालावी लागत होती मी, कारण जेव्हा जेव्हा खजूरचा जो तुकडा आहे तो जर तोंडात आला तरच ती गोड लागत होती, नाहीतर थोडीशी म्हणजे पानचट लागत होती ती आईस्क्रीम. तर <laughs> हे बघा, एकदम कमी वेळात अगदी 3 ते 4 मिनिटामध्ये बनवून तयार होते ही आईस्क्रीम. छोट्या मुलांना जर बाहेरच्या आईस्क्रीमची जास्त चव माहीत नसेल तर घरच्या घरी हे करायला एकदम सोपं आहे आणि खास म्हणजे पौष्टिकसुद्धा आहे. बाहेरच्या आईस्क्रीममध्ये बरेच सारे प्रिझर्वेटिव्ह किंवा शुगर वगैरे असतात, तर हे घरच्या घरी करायला पण खूप सोपं आहे आणि खायलासुद्धा एकदम चवदार लागते. तर ह्यामध्ये थोडीशी ब्राऊन शुगर पण टाकू शकता तुम्ही, त्याने थोडीशी गोड चव येईल आणि मुलांना ती गोड चव आवडेल. तर ही आईस्क्रीम आम्हा दोघं मायलेकांची कशी वाटली ते नक्की सांगा. एकदा नक्की बनवा आणि खा.